आताचं जे तुम्हाला जे नुकसान दिसू लागले ना, ह्याची आता आपल्याला सवय करावी लागणार आहे, का तर हे वारंवार घडणार आहे. कधी पाऊस जास्त पडून, कधी पाऊस कमी पडून, कधी पाऊस न पडून, कधी तापमान वाढल्यामुळं आणि कधी गारपीट झाल्यामुळं, कधी थंडी वाढल्यामुळं, म्हणजे 365 दिवसापैकी 322 दिवस हे शेतकऱ्याला संकटाचे दिवस येणार आहेत. ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे. आपण एवढं प्रचंड निसर्गाचा नाश केलेला आहे, त्याचे भोग आपल्याला भोगावे लागणार आहेत.
नमस्कार मित्रांनो, एकतर तुम्ही म्हणतात तुम्ही बोलतात लय, आणि मग यांना बोललंच पाहिजे, कारण कसं आहे, लकडीशिवाय मकडी वटणी येत नाही. मित्रांनो, आज बघा ना तुम्ही, निसर्गाची शेतकऱ्याला साथ नाही. ओला दुष्काळ पडल्यामुळे शेतकरी चिंतेत आहात, चिंताग्रस्त आहात. आणि हा कोण pashapatel, या बीजेपीच्या लोकांनी तर मागताच घेतलेला आहे शेतकऱ्यांचा क्षणोक्षणी अपमान करायचा. हा pashapatel काय म्हणतोय, 322 दिवस शेतकऱ्याला निसर्गाची सामना करून सरकारशी काही मदत मागता येणार नाही. शेतकऱ्यांनी स्वतःच्या पद्धतीने जगलं पाहिजे आणि 322 दिवस निसर्गाला सामने जावा लागेल. ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे. मी आता म्हणतो, यांना सत्तेचा माज आहे, ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे. हे जी माझ्या मागे झाडं दिसत आहेत, हे सरकारने लावलेत का? हे शेतकऱ्यांनीच लावलेत ना झाडं. मग मला तुम्ही सांगा, शेतकरी निसर्गाचा रास कसा करेल? अहो, निसर्गाने साथ दिली ना, आम्हाला तुमच्या रुपयाची गरज नाही, आम्ही सरकारला पोसू. पण pashapatel, तुम्ही काय बोलताय याचं भान ठेवा जरा. हा शेतकरी चिंतेत आहेत, तुमचा दिलासा नाही तर तुम्ही शेतकऱ्याला खचवायचा प्रयत्न करतायत ना. जरा मनाची नाही जनाची तरी राहू द्या. हा काय बोलतायत, आपलं वय काय, आपण बोलतोय काय, आपला आदर्श घ्यायचा काय? अहो, निसर्ग शेतकऱ्यांमुळे तर निसर्ग टिकून आहे. तुम्ही रस्त्याला असेल, विद्यापीठांना असेल, धडाधड झाडं तोडली, शेतकऱ्यांनी तर टिकून ठेवल्यात. तुम्हाला सत्तेचा माज आहे, ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे.